नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता जसं की MPSCचे जे पण विद्यार्थी तयारी करतायत, मुलं असो मुले असो, जे पण सगळे आपलं स्टडी करतायत, आपली सेल्फ स्टडी किंवा क्लासेस जेही काही असेल, पण स्टडी मात्र तर आपली एकच असणार. जसं की आता सगळ्यात the best subject जो आहे, जो आपल्या हातात आहे, मार्क्स आपल्या हातात आहे, महत्त्वाचे पुरस्कार झाले किंवा इतर भरपूरसे असे टॉपिक आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता सगळ्यात आधी जे महत्त्वाचं आहे ते आहे आपलं महाराष्ट्राचे महत्त्वाचे पुरस्कार किंवा राज्यस्तरीयमध्ये जे पण असेल ते, ठीक आहे. आता जसं की आपण बघू शकता, महाराष्ट्र भूषण पुरस्कार जे आहे 2024मध्ये, तर लक्षात ठेवायचं, जसं 23मध्ये कोणाला मिळालं होतं आणि 24मध्ये कोणाला मिळालं होतं. एकच लक्षात ठेवायचं की 2023मध्ये अशोक सराफ यांना दिलं होतं आणि 24मध्ये जे आहे ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार मुख्यमंत्री जे आहे आपले देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 20 मार्च 2025 रोजी घोषणा केली. आणि कोणाला दिलं हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला सगळ्यात पहिले राम सुतार यांना, ठीक आहे. तर राम सुतार जे आहे यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1925मध्ये झाला आहे. ते एक ख्यातनाम भारतीय शिल्पकार आहे, ठीक आहे. भारतीय शिल्पकार म्हणजे यांना महत्त्वाचं हे काय दिलेलं आहे महत्त्व माहिती आहे का? हे यांचे स्टॅच्यू जे आहे ते खूपच अद्भुत प्रकारे बनवतात. आणि ह्या गोष्टी तुम्ही माइंडमध्ये लक्षात ठेवा की राम सुतार हे गुजरात येथील स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजेच जगातील सर्वात उंच म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा त्यांनी बनवला आहे, तो पण सगळ्यात पहिले, ठीक आहे. आता बघा त्यांना कोणते कोणते अवॉर्ड्स मिळालेले, तर पद्मश्री मिळालेले 1999मध्ये, टागोर संस्कृती पुरस्कार मिळाला आहे 2016मध्ये, पद्मभूषण मिळालं आहे 2016मध्ये, है ना. हे पुरस्कार लक्षात ठेवायचे, ठीक आहे. तर या ज्या मेन मेन गोष्टी आहेत तेच आपण लक्षात ठेवायचं. असं नाही की आपण एवढं मोठं दिलं आहे, आपण वाचायचं तेवढं, परंतु त्याच्यामध्ये जे मेन टॉपिक्स आहे ना ते आपण लक्षात ठेवायचे. आता याच्यात अजून काय महत्त्वाचं आपल्याला सांगता येईल की पुढील क्षेत्रामध्ये दिला जाणारा त्यांना कोणता कोणता पुरस्कार, साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, है ना. हे महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे सामाजिक कार्य, पत्रकारिता, सार्वजनिक प्रशासन, आरोग्यसेवा, है ना. आता हे जे पुरस्कार आहे ते कधीपासून याची स्थापना झाली, 1995पासून, लक्षात ठेवायचं. आणि या लक्षात ठेवायची ट्रिक्स जी आहे ना, तर आपण काय करायचं, कोणाच्या डेट ऑफ बर्थ असेल किंवा जेही आपल्याला जी ट्रिक्स आपल्या माइंड, प्रत्येकाकडे ट्रिक्स असते, फक्त ती माहिती असणं गरजेचं आहे. तर हे इयर वाईज आपलं डेट ऑफ इयर यानुसार लक्षात ठेवायचं, ठीक आहे. असं लक्षात ठेवायचं की महाराष्ट्र भूषण पुरस्कार जे त्याची स्थापना जी आहे या पुरस्काराची 1995पासून झालेली आहे. आणि सगळ्यात पहिले मुख्यमंत्री जे होते आपले मनोहर जोशी, जे शिवसेनाचे होते, यांच्या हस्ते देण्याची सुरुवात झाली होती.
आणि याचे स्वरूप जे होते ना आधी, तर 25 लाख रुपये होते आणि स्मृतिचिन्ह, प्रशस्ती पत्र होते. ठीक आहे. पहिले विजेते कोण होते सगळ्यात आधी? पु ल देशपांडे, 1996. पहिला महिला विजेता कोण होता? लता मंगेशकर. ठीक आहे. यांना कोणी दिलं होतं आपलं, यांना कधी दिलं होतं? 1997मध्ये यांना हा पुरस्कार दिला होता. आणि निवड समिती अध्यक्ष कोण असतं याचं? मुख्यमंत्री साहेब असतात. ठीक आहे. आता बघा, मागील काही विजेते आहे, बाबासाहेब पुरंदरे आहे, आशा भोसलेजी आहे, आप्पासाहेब धर्माधिकारी आहे आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे 2023 अशोक सराफ सरांचा याच्यामध्ये अवॉर्ड मिळालेला आहे, असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सेकंड पुरस्कार, ठीक आहे, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025. विजेते आहे नितीन गडकरी सर, केंद्रीय भूपृष्ठ परिवहन व महामार्ग मंत्री. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. नितीन गडकरी साहेब कोण आहे? केंद्रीय भूपृष्ठ परिवहन व महामार्ग मंत्री आहे ते. ओके. आता हा जो पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 कधी देण्यात आला आहे? 23 जुलै 2025मध्ये दिला आहे. ठीक आहे. आता याचं वितरण कधी देण्यात आलं? जुलैमध्ये याची घोषणा केली, पण वितरण कधी दिलं की 1 ऑगस्ट 2025मध्ये याचं वितरण केलं आहे. आणि ते कधी केलं आहे? लोकमान्य टिळकांच्या 105वी पुण्यतिथीच्या दिवशी. गडकरी या पुरस्काराने 43वे मानकरी ठरवलेले आहे. कितवे? 43वे. हे लक्षात ठेवायचं, हा आकडा लक्षात ठेवायचे, 43. तर आपण ट्रिक्स कशी लावायची होती? नितीन 3 वर्ड्स, गडकरी 4 वर्ड्स, याचं उलटं करायचं. कारण आपलं ऑप्शन जेव्हा येतं ना, जर समजा ऑप्शन आलं 42, 41, 40, कितवे मानकरी होते, तर मग हे लक्षात ठेवायचं हा आकडा. तर मी हे या प्रकारे असं केलेलं आहे. तर आपणही असं काहीतरी ट्रिक्स आपण लक्षात ठेवून हा जो आकडा आहे 43चा हे लक्षात ठेवायचा. ठीक आहे. हे तुम्हाला सोपं जाईल लक्षात ठेवण्यासाठी. पुरस्काराबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा जो आहे, हा पुरस्कार कधीपासून सुरुवात झाला आहे? 1 ऑगस्ट 1983 पासून सुरुवात झालेला आहे. ठीक आहे. 1 ऑगस्ट म्हणजे आपलं लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे हे 1 ऑगस्टपासून 1983च्या दिवशी सुरुवात झाली आहे. देणारी संस्था लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट, पुणे. स्वरूप काय याचं? 1 लाख रुपये व स्मृतिचिन्ह आहे आणि मानपत्र देतात. आणि पहिले विजेते कोण होते सगळ्यात आधी? SM Joshi. आणि मागील विजेते पण इथे देण्यात आलेले आहे, बघू शकता आपण.
19वा म्हणजे 2021मध्ये सायरस पुनावाला, 40वा 2022मध्ये दिले डॉक्टर टेसी थॉमस आणि 41वा नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे 2023मध्ये, आपले जे पंतप्रधान आहे भारताचे. आणि एक 42वा दिलेला आहे 2024मध्ये सुधा मूर्ती यांना दिलेला आहे. आता नंतर बघूया आपण कोणता पुरस्कार. 39वा राजर्षी शाहू महाराज 2025. ठीक आहे. यांचं काय बघा, विजेते आहे डॉक्टर जब्बार पटेल. हे कोण आहे जब्बार पटेल? प्रख्यात चित्रपट व नाट्य दिग्दर्शक आहे. ठीक आहे. याचं वितरण कधी सांगितलं आहे? वितरण कधी करण्यात आलं आहे? 26 जून 2025 रोजी. शाहू महाराजांची जी जयंती होती 151वी, या जयंतीच्या दिवशी यांचं वितरण करण्यात आलं. हे पण लक्षात ठेवायचं की शाहू महाराजांची कितवी जयंती 2025मध्ये झाली, तर 151 हा पण आकडा इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायला सोपं जाईल किंवा 151, जसे आपल्याला आपल्या माइंडच्या ट्रिक्सनुसार आपण लक्षात ठेवू शकतात. देणारी संस्था आहे राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट आहे, जी कोल्हापूरला आहे. आणि याची सुरुवात कधी करण्यात आली होती? 1984. ही कोणाकोणाची डेट ऑफ इयर पण लक्ष असू शकते, त्यानुसार आपण हे बायफर्गेशन करून आपण लक्षात ठेवू शकतात. स्वरूप आहे याचं 1 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह व मानकरी. पहिलं पुरस्कार आहे भाई माधवराव बागल. ठीक आहे. याचं बघा, समाज प्रबोधन, समाजसेवा, साहित्यकला, संस्कृती, संगीत आहे, शिक्षण आहे, क्रीडा आहे, या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. कोणता? राजर्षी शाहू पुरस्कार. ठीक आहे. आता मागील विजेते कोण कोण आहे, जे की बघा इथं बघा, इथं मेन्शन केलं आहे. 35वं दिलं आहे 2020मध्ये तात्याराव लहाने, 36वा आहे 2022 डॉक्टर जनार्दन वाघमारे, 37वा आहे 2023मध्ये डॉक्टर अभय बंग, डॉक्टर राणी बंग. ठीक आहे. आणि 38वा पुरस्कार देण्यात आला 2024मध्ये पन्नालाल सुराणा यांना. असे काही पुरस्कार आहे जे आपल्याला खूप इम्पॉर्टन्स आहे, जे परीक्षाला आपल्याला येऊ शकतात. आपण याची स्क्रीनशॉट काढून घ्यावा अथवा आपण याला व्हिडिओला स्टॉप करून आपण लिहू पण शकतात. जे जे मेन इम्पॉर्टन्स आहे ते आपण यातनं काढू शकतात. गानसम्राज्ञी म्हणजे आपले लता मंगेशकर यांचा जो पुरस्कार आहे, तर सुरुवात बघा 1992 ते 93पासून सुरुवात झालेली होती. प्रथम विजेते आहे माणिक वर्मा. ठीक आहे. 32वे जे आहे 2023-24मध्ये देण्यात आलेले आहे अनुराधा पौडवाल यांचाही खूप आवाज खूपच सुंदर होता आणि त्यामुळेच यांना 32वा अवॉर्ड देण्यात आला आहे. नंतर आहे 33वे 2024-25मध्ये भीमराव पांचाळे यांना देण्यात आले आहे. ठीक आहे. विंदा कारंदीकर जीवनगौरव पुरस्कार 2024. आता हा जो पुरस्कार आहे तो देणारी संस्था कोण होती? मराठी भाषा विभाग, जे की महाराष्ट्र सरकार म्हणू शकतो. आता पुरस्कार्थी रावसाहेब रंगराव बराडे 14वे मानकरी आहे. ठीक आहे. स्वरूप काय आहे या पुरस्काराचं? 10 लाख रुपये रोख आहे आणि मानपत्र देतात, त्याच्याबरोबर सामान्य चिन्ह आहे. हे बघा, पुन्हा मी सांगते, 10 लाख रुपये रोख आहे, मानपत्र आहे आणि सन्मान चिन्ह आहे. सुरुवातीला पहिला पुरस्कार 2011मध्ये दिला आहे आणि तो कोणाला दिला आहे? के. ज. पुरोहित यांना दिला आहे. नंतर 12वा पुरस्कार दिलेला आहे 2022मध्ये प्राध्यापक चंद्रकुमार नलगे आणि 13वा पुरस्कार दिला आहे 2023मध्ये डॉक्टर रवींद्र शोभने. लक्षात ठेवायचं, 2022 जर आलं आणि आपल्याला विचारलं date of year, sorry year कोणत्या वर्षी दिलं आहे, तर या दोनवरून लक्षात ठेवायचं. दोन दोन जसंच तसा, ठीक आहे. आणि हे बघा, मी जे सांगते लक्षात ठेवा, दोन जसंच तसं पुरस्कारामध्ये आणि एकूण एक दोन करायचं म्हणजे 2022. इथे पण तसंच करायचं आहे, 13वा एकण एक दोन तीन जसंच जसं जसं आपण याचं घेतलं. ठीक आहे. तर ही ट्रिक्स तुम्ही हे करू शकतात. त्यानुसार हे सगळं मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपण याचं स्क्रीनशॉट घेऊ शकता. नंतर आहे 18वा जनस्थान पुरस्कार 2025. तर या प्रकारे असे अवॉर्ड्स आपल्याला याच्यामध्ये बघू शकतात. जे जे इम्पॉर्टन्स आहे मी ते तुम्हाला मेन्शन करून देते, अदरवाईज तुम्ही हे बघू शकता. माझा व्हिडिओ बघितल्यासाठी फार फार thank you so much. आणि मी असेच व्हिडिओ प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला हे सांगेल की महत्त्वाचे पुरस्कारामध्ये अजून आपल्याला पुढे पण बघायचे काय काय आहे. तर हे आपण एवढं बघून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून याचे पुढचे व्हिडिओ दाखवेल. तुम्ही प्लीज हे आपले हेडफोन्स वगैरे कानात टाकून जेव्हा आपण ऐकाल ना, तर हे एक मेमरीमध्ये फिक्स राहणार, कारण वाचल्यानंतर ऐकण्याचा पण खूप जास्त फरक पडतो मित्रांनो. तर हे पण तुम्ही आजमावून बघा. वाचल्यानंतर माझेही हे व्हिडिओ तुम्ही हेडफोनने ऐका, ऐकल्यानंतर तुम्हाला हे जास्तीत जास्त डोक्यात बसेल. तर thank you so much माझा व्हिडिओ पाहिल्यासाठी आणि प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you so much.